नमस्कार मित्रांनो, आज खूप छान दिवस आहे, खूप छान वेळ पण आहे आणि आनंदी पण दिवस आहे, कारण आज एक तीन दोन हजार चोवीस रोजी मी सध्या शिरताव, तालुका माण, जिल्हा सातारा तर ह्या ठिकाणी आलो आहे. पाहू शकता तुम्ही. तर पाहुणचार कसा असतो आणि काय असतं, तर हे एक जिवंत आणि ताजं उदाहरण आहे. पूर्वी आम्ही आमचे आजो आजोबा किंवा आमचे मामा, आम्ही मामाच्या गावी गेलो की त्यावेळेला पूर्वीच्या वेळेला आम्हाला शेंग गूळ आणि चहा पाणी म्हणून शेंग गूळ दिला जायचा. चहा देत नव्हते, पण खाण्याला पौष्टिकमध्ये देत होते. तर पाहू शकता या ठिकाणी आम्हाला केळी केळी दिल्यात, पण कशा पद्धतीच्या आणि कोणत्या कोणत्या जातीची केळी आहेत पाहू शकता तुम्ही. आमचा झालेला पाहुणचार, आमचे कोल्हापूरहून आलेले आमचे पा साहेब आहेत ते, त्यांचा उत्कृष्ट पद्धतीनं त्याने छान पद्धतीचा पाहुणचार केला आहे साहेबांनी. तर तिची माहिती देतील जरासं जरासं मा माहिती सांगितलं तर बरोबर साहेब. ही कोणत्या जातीची केळी आहे ते? आता ही आम्ही केळी खाल्ली आहे आता सध्या, केळी छान आणि उत्कृष्ट.
ही हं.
आता इकडे मला वाटते साली पण हे झाले बघ. ही या ही जात वेगळीच आहे,
ही वेलची जात आहे.
वेलची जात आहे. पात एकदम पातळ असं त्याचा वरचं कवर आहे, म्हणजे साल म्हणायचे ते.
ही भुरी.
बोर
अगं नको ग, मला काम आहे इथं या पाच इथं
हं.
बोर हे
आलं.
हं.
केळी, हा देशी केळी,
हं. ही देशी केळीतला एक प्रकार. अशा प्रकारचे चार देशी केळी आहेत आणि एकूण असे देशीतले माझ्याकडे नऊ वाण आहेत आणि ते पूर्ण सेंद्रिय पद्धतीनं.
नऊ जातीची झाड आहेत, केळीची झाड आहेत ते.
हं, हां, केळे. हं. हे हे केळ तीन आठवडे टिकतं पिकल्यानंतर.
तर इथं आले की बरोबर
हे केळ बारा ते चौदा दिवस टिकतं आणि ह्या देशी वाण आहे तो आठ ते दहा दिवस पिकल्यानंतर टिकतो आणि हे पूर्ण सेंद्रिय पद्धतीने केलेलं आहे आणि नॅचरल नॅचरल पिकवलेलं आहे.
बरोबर हो का, बरं बरं बरं
त्याला कुठलंही केमिकल न वापरता.
सगळ्यात महत्त्वाची म्हणजे बाब, आता पूर्वी आत्ता जी आधुनिक पद्धतीने केळी पिकवण्याची पद्धत आहे, तर हे आपण घड पाहताय, त्या घडाला ऑलरेडी केळ पिकलेले आहे.
हां बरोबर, होय बरोबर बरोबर हो
नॅचरली ज्या वेळा घडातील एक दोन केळ ज्या वेळा पिकलेला असतो तो नॅचरली झालेला आहे.
हां बरं बरं
पण सध्या काय काय केमिकलचा वापर करून अर्धे कच्चे असतानाच अजून पाडायला नाही तर ते केमिकलमध्ये बुडवून त्याचा एक दिवसात पिकवून वापर केला तर त्याला गोडी नसते आणि त्याचा रासायनिकचा इफेक्ट लहान मुलांच्या शरीरावर आणि ह्याच्यावर होत असतोय.
हे पण केळी हां
ते एक अगदी छान असं क्वचितच पाहायला मिळेल असं घडातलं केळ पिकलेलं क्वचितच पाहायला मिळेल असं एक जिवंत उदाहरण आहे.
बरं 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 नाही, खरंच खरं खरंच आहे, खरंच आहे. तर अजिबात बिगर केमिकलची केळी तुम्ही या ठिकाणी खाऊ शकताय आणि या ठिकाणी आले की पाहुणचार पण मस्त होऊ शकतोय. तर मी आता माण तालुका जी शिरगाव या गावी आलो आहे.
शिरसाव तालुका माण.
तर इथलं सर्व वातावरण अच्छा, एकदम शांत, समाधानी, आनंदी वातावरण आहे. सर्व लोक आनंदी आहे इथे, काही अडचण नाही. तर बघा इथं यांनी केलेला आमचा पाहुणचार कोल्हापूरवाल्या वासियांचा. आम्ही तुमचा आभार मानतो. खरंच आम्ही इथं आलो आणि पूर्वीची मला आठवण करून दिली की आम्ही मामांच्या आजोबांच्या गावी जात होतो त्यावेळेला शेंग आणि गुळ देऊन आमचा पाहुणचार केला जात होता. तशा पद्धतीने तुम्ही आता चालू आहे ज्या म्हटलं तर आम्हाला केळी आणि घरातले सरबत, लिंबू सरबत देऊन आमचं स्वागत केलं. त्याबद्दल मी तुमचा परत एकदा यूट्यूब चॅनलतर्फे Kiran Patil Mama तुमचा आभार मानतोय. नमस्कार, नमस्कार.